नमस्कार मित्रांनो, मी KIRAN SABALE आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आम्ही आहोत तळमाची गावामध्ये. जुन्नरपासून वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर असलेलं आमचं तळमाची हे गाव. तर मित्रांनो, आज आपण ह्या गावामध्ये ह्या तळमाचीच्या रानामध्ये आपण आलेलो आहे चायाची भाजी वेचायला. जी रानभाजी असते, रानभाज्यांमध्ये मोडती जो चायेचा वेल असतो ते चायाची भाजी वेचण्यासाठी तुम्ही पाहू शकता बघा, अशा या प्रकारात चायाची भाजी असते बघा. तर ही चायाची भाजी वेचण्यासाठी आम्ही आलेलो आहे. प्रत्येक वेलावरती एकच एवढं असं एकच असतं, एकच वेल आलेला असतो, तर ते अर्ध्यातून खोडून घेतो आपण. तर ती कशी वेचायची हे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. तर आज आम्ही चायाची भाजी भाजी वेचायला आलोय. तर आता इथून सुरुवात करतो. तुम्ही पाहू शकता सर्व रानात आम्ही आलेलो आहे, पूर्ण रानामध्ये, आणि इथून आता चायाची भाजी वेचण्यास सुरुवात करत आहोत. कारण की आता पावसाला सुरुवात होऊन खूप दिवस झालेत, पंधरा ते पंधरा दिवस तर सहज झालेत, आणि या पावसाळ्यातच हे चायाचे वेल उगत असतात. तर चायाची भाजी कशी वेचतात, कशी करतात हे पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेल, पण आज कशी वेचतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल तुम्हाला. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आपल्या. आणि ही माझी छोटीशी बहीण आहे रेश्मा, तर ही सुद्धा आज आपल्याबरोबर चायाची भाजी वेचायला येते. तर आता ती कशी इकडं गावाला राहत असल्यामुळे तिला पूर्णपणे याची माहिती आहे, आणि गावाकडली मुलं तुम्हाला माहिती आहे आमच्या शेतकऱ्याची म्हणजे रॉयलच पोरं असतात. त्यामुळे आता आम्ही भाजी वेचण्यासाठी जातोय. तर मित्रांनो, ते तुम्हाला काय बोलते बघा, तिचं भाषा तुम्हाला कळते का बघा. आमची जी बोली भाषा असते, गावाकडली बा बोली भाषा असते, जी जी ठाकर आमचा समाज आहे, आमच्या समाजाची जी भाषा असते त्या समाजाची भाषा ती जर थोडक्यात तुम्हाला बोलून दाखवते. तर तुम्हाला बघा काय बोलायचं तिला, तुम्ही ऐका आणि समजा. आणि सर्वात महत्त्वाचं बघा मित्रांनो, आम्ही छत्री घेऊन आलोय, पण तुम्हाला तर माहिती आहे गावाला छत्रीचा काय उपयोग होतच नाही, अजिबात उपयोग होत नाही. एवढी हवा चालू असते, भरपूर हवा चालू असते, त्यामुळं इरणं पण आणलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, हे इरणं असं घेतो आपण, हे इरणं असं घ्यायचं असतं, पावसापासून संरक्षण होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, कितीही जोरात हवा जरी आली कुठून तरी हे इरणं काय कुठं उडत नाही वगैरे, खूप संरक्षण करतं पावसापासून आपलं. आमच्या भागात तर याला इरणं म्हणतात, काही जण इरलं पण म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ह्या ह्या गोष्टीला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता रेश्मा काय बोलते ते ऐका पहिलं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रेश्मा साबळे. माझं चालू आहे चायाची भाजी चायला. चायाची भाजी खूप चांगली लागते आणि खायला पण मस्त लागते. चला माझ्या दादा बरोबर मग आलो यायला. माझा दादा माझा तो आता यायला.
तर चला आता मित्रांनो, रेश्मा काय बोलली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की प्युअर आमची जी ठाकरी भाषा असते या ठाकरी भाषेमध्ये बोललेली रेश्मा. तर आता ती ठाकरी भाषेला पण आपल्याला लाईक करा. सर्व सर्वात महत्त्वाचं ठाकरी भाषा बोलायला खूप छान अशी असते, तुम्हाला आता कळालंच असेल. तर चला आता भाजी वेचायला सुरुवात करूया, कारण की पाऊस पण उघडलाय. पाऊस जर आला तर खूप जोरात पाऊस येऊ शकतो. तर आता चला बघा, असे हे जे झाडं असतात सर्व, या झाडांवरती वेल वगैरे कुठे उगलेले असतात, तर आता आपण शोधूया. चला चला सर्चिंग करू, चलो. अरे आपलं इरणं राहिलं.
तर मित्रांनो पहा, अशी जी झाडं झुडपं असतात पूर्ण जंगलामध्ये असं यावं लागतं. आणि तुम्ही पाहू शकता अशी कुठे पण असे म्हणजे वेल वगैरे असतात, तर वेलाला ही अशी भाजी वगैरे भेटत असती, तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा चायचा वेल असा असतो बघा,
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा चायचा वेल असा असतो बघा.
बघा, असं झाडांना वगैरे पण गुंडाळलेलं असतं बघा.
आता बघा असं झाडांना वगैरे पण गुंडाळलेलं असतं बघा, तुम्ही पाहू शकताय पूर्ण चायचा वेल असतो.
तुम्ही पाहू शकता, असं पूर्ण चायचा वेल असतो आणि त्याचा जो वरचा कवळा भाग असतो तो कवळा भाग आपण तोडतो.
आणि त्याचा जो वरचा कवळा भाग जो असतो तो कवळा भागच आपण तोडतो, बघा तुम्ही पाहू शकताय. हा, तर बघा असं तोडला जातो.
अरे माझ्या तोंडासमोर मला दिसत नाही.
तर अशीच जी रानभाजी असते चायाची ही अशी शोधली जाते बघा, पाहू शकताय.
इकडं आहे.
तर बघा तिकडं पण आता पुन्हा एकदा रेशमाला सापडलेली आहे चायाची भाजी. कुठे आहे ग रेशमा?
मला सांगा इथं आहे.
हा हे बघा, हे बघा चायचं वेल इथं पण.
दे.
हे अशी चायची वेल पूर्ण असं रानामध्ये कुठे पण उगलेले असतात. तर आता असं ती तोडत तोडत चला पुढे पुढे जाऊया आपण. पावसाने आज चांगली उघड दिलेली आहे आपल्याला, त्यामुळं नाही तर पाऊस जर जोरात असला तर खूप अवघड होतं इकडं. छत्रीच उड, विरणाच उड, बघा पाहू शकताय. मम्मीला सुद्धा सापडलेले, मम्मी तर पूर्ण खाली उतरलेले बघा. आणि पाहू शकताय तुम्ही, हे बघा असं चायाचा वेल असतो. इधर भी है क्या भाई? देखो ऐसा ऐसा तोडो तोडो असं सापडतंय. आमच्या मॅडम पण पुढे चाललेले आहेत, मॅडमला पण भाजी सापडते. सापडते का नाही काय माहित बघा बा. बघा हे आता चायची भाजी. मित्रांनो कसं आहे आमच्या इकडचं जे नेचर आहे, जे वातावरण आहे, पूर्ण असं जंगलामध्ये वातावरण आहे. आणि पूर्ण आम्ही बघा तुम्ही हे बघा रेशमाला पुन्हा एकदा सापडले बघा.
तिकडे ये जो
रेशमा रेशमाला सापड सापडते भरपूर, तिला खूप माहिती आहे इकडचं नाही का. सर्वात महत्त्वाचं कसं आहे, जी गावाकडची जी मुलं असतात आमची, ती कसं त्यांना फुल असं निसर्गाबद्दल खूप अशी माहिती असते.
दादा, ये जो इकडं.
तर बघा हा बघा पुन्हा एकदा त्यांना सापडलेले, ते असं बोलावतं त्याचं सारखं नाही का, कारण की त्यांना भाजीचं जेव्हा वेल वगैरे दिसतो तेव्हा, कारण की त्यांना माहिती आहे आता शूट चालू आहे आपलं, तर त्यामुळं बघा तुम्ही पाहू शकताय दोघींना पण सापडलेली भाजी, स्वातीला पण सापडले, रेशमाला पण सापडले.
वेल सापडतात त्यांना, चायचा जे वेल असतो तो बघा, आणि आता तोडतात ते. तर चला आपण काय भाजी वेचा नाही आलो, आपण फक्त शूट करायला आलो, कारण की तुमच्यापर्यंत पब्लिक पोहोचलं पाहिजे का चायाची भाजी कशी वेचली जाते किंवा चायाची भाजी काय असते किंवा ती कुठं असते. एक एक वेल, एक एक जो देठ असतो तो खूप असा महत्त्वाचा असतो. एक एक देठ करून खूप अशी चायाची भाजी करायची, त्यावेळेला भाजी होती जी रानभाजी असते, जी आरोग्यासाठी खूप अशी चांगली असते, ती तेव्हा तयार होती. का असं नाही की एका जागी खूप अशी चायाची भाजी असते, एका जागी जर तोडायची आणि एका जागेवरूनच घेऊन यायची आणि लगेच भाजी करायची, असं नसतं. एक एक चायचा वेल पूर्ण जंगलामध्ये जाऊन जाऊन शोधायचा, कुठे वेल असतील किंवा मग कुठे वेल कुठं पण असू शकतो ना, रान आहे शेवटी, भाजीचं नाव रानभाजी, चायाची रानभाजी, त्यामुळं रानातच येणार. बघा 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 दिसतं का पूर्ण आतमध्ये पण गेलेले ते. तर अशीच भाजी शोधत शोधत चाललोय आपण आता. तर एक अशी एक छोटीशी अशी नदी पण आहे, नदी नाही म्हणता ना, हा नदी एक छोटीशी नदी, शेतातली एक छोटीशी नदी, आणि असं पूर्ण पाणी येतं खाली वावरामधून आणि असंच खाली जातं. तर चला तुम्हाला आता कळतच असेल कशी भाजी वेचतो वगैरे आपण. पावसाचे छोटे छोटे असे बुंद पडतात येत असं, आणि नेचर फुल असं मस्त आहे. आणि मित्रांनो बघा, हे माझ्या मागे जे झाड आहे बघा, हे हिरडीचं झाड आहे. हिरडा बेडा जो असतो, जो हिरडा असतो ते हिरडीचं झाड आहे बघा, तुम्ही पाहू पण शकताय. हे बघा त्याला हिरडे पण आहे बघा, दिसतात तुम्हाला हिरडे पण आहेत. थांबा तुम्हाला मी तोडून दाखवतो हातामध्ये. हा बघा हिरडा पण आहे. हे हिरडीचं झाड आहे बघा, एवढं मोठं हिरडीचं झाड आहे. हा बघा खूप मोठं आहे असं झाड हिरडीचं. आणि हवा हवा सुटले त्यामुळे तुम्हाला आवाज कमी येत असेल, थोडं समजून घ्या, कारण की गावाला हवा ही खूप असते माहिती आहे तुम्हाला. हा बघा भाजी वेचायचं काम चालूच आहे बघा, माझं व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे, त्यांचं भाजी वेचायचं काम चालू आहे, कंटिन्यू भाजी वेचतात आहेत, कारण की एक एक देठ आपल्याला जमून आज भाजी करायचीच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला रेसिपी मी नक्की दाखवणार. खूप जणांच्या कमेंट आल्यात की चायाच्या भाजीची रेसिपी दाखवा आम्हाला, चायाची भाजीची रेसिपी दाखव. तर मी याच्या पुढचा जो ब्लॉग असेल नक्की शंभर टक्के येणार व्हिडिओ ती चायाची भाजी कशी बनवतात. आता पूर्ण आतमध्ये आलोय रानावनात. हा बघा हे पण मागचं, माझ्या मागचं पण हिरडीचं झाड आहे बघा, हे पण हिरडीचं झाड आहे. हिरडे असे खूप मोठे खूप मोठ्या प्रमाणात असतात हिरडे आमच्याकडं. पावसाळ्यात ते सॉरी पावसाळ्यात आला, उन्हाळ्यात हिरडे खूप असे मोठ्या प्रमाणात असतात. बघा त्या दोघी दिसतात का बघा, व्याचाचं काम चालूच आहे त्यांचं, कंटिन्यू व्याचाचं काम चालू आहे, कारण की थेंबे थेंबे तळे साचे तसं हा भाजीचा प्रकार आहे. देठ देठ वेल वेल वेचून जेव्हा आपण भाजी वेचू तेव्हा तिची भाजी होती, कारण की एवढी थोडी थोडी वेचून काही फायदा नाही आहे, नेली तर बऱ्यापैकी नेली पाहिजे. तर मित्रांनो पहा तुम्ही पाहू शकताय हे असं आमचं जंगल आणि त्याच्यात आता चायाचं भाजी वेचायचं काम चालू आहे आमचं.
भाजीच वेचायला आलतो आम्ही पण नाही का. बघा नानी भेटले, नानीने पण भरपूर भाजी वेचून चालवले. आमच्या गावाला असं बऱ्यापैकी येतात लोक नाही का, असं रानामध्ये भाजी वेचतात. नाही दाखवा भाजी किती झाली तुमची. बघा नानी बघा भाजी किती वेचून आणली बघा, एवढी अशी चायाची भाजी वेचून आणली बघा, तुम्ही पाहू शकताय. आणि खूप आली, कालवण तर झालं आज. तर असंच वेचलं जाते भाजी गावाकडे आणि एक एक देठ जेव्हा साठतो त्यावेळेला अशी भाजी वेचली जाते. तर आता बघा मम्मी ते आता वेचतील आता बरेच. ज्यावेळेला आमची सर्व वेचून होईल त्यावेळेला तुम्हाला आता मी व्हिडिओ दाखवतो, कारण व्हिडिओ खूप मोठा करून सुद्धा काही जास्त फायदा नाही आहे. त्यामुळे आता तुम्हाला भाजी जेवढी वेचतो आणि त्याच्यानंतरच तुम्हाला दाखवतो का किती झाली अशी. ओके, तर मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हे मी वारंवार सांगतोय. ओके, तर शेवटला भेटू, थांबा आता. ओके, तर मित्रांनो तुम्हाला बघा मी दाखवल्याप्रमाणे हा हिरडा, तर हा हिरडा पण खूप औषध आहे. तशीच आमची रानभाजी जी आहे चायची ती पण खूप अशी आपल्याला आरोग्याला आरोग्यवर्धक अशी भाजी आहे. तर बघा तुम्ही पाहू शकताय वेचायचं काम चालूच आहे. आता असं आम्हाला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी वेचावी लागेल, अर्धा किंवा जास्तीत जास्त एक तास वेचावी लागेल, तेव्हा अशी कुठे सापडेल आपल्याला. तर आता आम्ही वेचून घेतो, पूर्ण शूटिंगमध्ये काही दाखवू शकत नाही आम्ही, तर पहिली वेचून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो किती वेचली अशी. गावाकडे असं आला वारा, आला वारा, वारा वारा आलाय जास्त. बघा यार, इरणं इरणं लावतो मोबाईलला म्हणजे आवाज येणार, हवेचा आवाज येणार नाही. असं असतं इरण्याचं जे लाईफ असतं ते, पण चांगलं असतं, मस्त वाटतं इरणं घेऊन चालायचं.
अं, मित्रांनो, मा सांगतो भाजी येचून आणले. अं, भाजी खूप छान लागते. अं, मा संध्याकाळी भाजी बनवणार आहे. अं, खायला या तुम्ही कधी आला तरी मध्ये येईल तुम्हाला भाजी तोडून. आता ये जो कधी पण अं, तुम्ही खायला. आता आम्ही आता सध्या आम्ही मा संग दादाला दे दादाने दिली भाजी. अं, आम्ही गेलतो रानामध्ये आणि मग माना येचून आणले, अं, एवढी लय आणले देख जो. मग आता काय तुम्हाला वाटत असेल ते काही चॅनलला काही सबस्क्राईब करतात ते करा आणि लाईक करा आणि फॉलो करा.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल, सांगितलं रेशमाने की ते सबस्क्राईब असतं. तर मित्रांनो तिथं सांगण्याचा उद्देश तेवढाच होता की व्हिडिओ पहा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब नक्की करून जा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा एवढी अशी भाजी आणली. आता खूप अर्धा एक तास आम्ही वेचली भाजी. तेव्हा बघा एक देठ एक देठ बघा एवढीच पडलं तरी आम्ही घेतो, कारण की एक खूप महत्वाचं, कारण की एक एक देठ कसा वेचून आणले तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये सर्व. तर आता संध्याकाळी आम्ही आज ती भाजी बनवणार आहे, ह्या भाजीची रेसिपी पण तुम्हाला दाखवतो आम्ही नक्की, ही भाजी कशी बनवतो वगैरे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे सर्वांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय मित्रांनो.